पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी विकास कामांची राळ उडवून दिली आहे. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी जनहितास प्राधान्य दिलंय. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडच्या प्रभाग क्रमांक 21मध्ये सोमाणी गार्डनचे सुशोभीकरण आणि संगीत कारंजा या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या विकास कामांसाठी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून 6 कोटी रुपयांचा निधी खर्च होणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यास आमदार राहुल ढिकले यांच्यासह नगरसेवक संभाजी मोरुकर, सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, बाजीराव भागवत, अंबादास पगारे, संगीता गायकवाड, कोमल मेहरोलिया, ज्योती खोले, माधुरी पालवे, ज्योती चव्हाणके आदी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढविण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मनोगत व्यक्त केले.
कुठेतरी नवनिर्मिती झाली पाहिजे, कारण आता सोमानी गार्डनची थोडीशी दुरावस्था झाली आणि यासाठी आमचे सर्व नगरसेवक मनापासून प्रयत्न करत होते, परंतु गेल्या 2.5 वर्षापासून प्रशासक असल्यामुळे या मागणीला कुठेतरी ब्रेक लागला होता आणि त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज 6 कोटी रुपये निधीचा इथे सोमानी गार्डनचं काम सुरू होतं आहे, त्याचं भूमिपूजन आज झालं आहे आणि नाशिक रोडकरांची एक जुनी मागणी पूर्ण केली याचं समाधान लाभतं आहे. यासाठी आमचे नगरसेवक आमचे संभाजीराव मोरुसकर, आमचे लवटे आप्पा आणि RD तात्या धोंगडे, आमचे अंबादास पगारे यांचं एक मोलाचं सहकार्य याच्यासाठी लागलं आहे आणि त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो. आणि नाशिक रोडकरांची जी एक मागणी होती दुसरी, शिवाजी महाराज पुतळ्यांचं सुशोभीकरण, तर आदरणीय गिरीश भाऊ यांच्या माध्यमातून पर्यटन विभागाकडून 5 कोटी रुपयाचा निधी आज आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा मंजूर करून घेतला आहे. ते काम येत्या जून जुलैमध्ये सुरू होऊन जाईल आणि त्याच्यामुळे नाशिक रोडकरांच्या ज्या मेन मुख्य मागण्या होत्या त्या पूर्ण केल्याचं समाधान आहे.
संभाजी मोरुसकर यांच्यासह मान्यवरांनी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचे आभार मानले.
लहान थोर मंडळी या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला विरंगुळा म्हणून या ठिकाणी येत असतात आणि या उद्यानाचा उपयोग हा सर्वसामान्य माणसांना विरंगुळ्यासाठी होतो. परंतु या उद्यानाची अनेक वर्ष दुरावस्था झालेली होती, मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता, कारण उद्यान लहान नाही आहे, मोठं आहे आणि त्यामुळे त्याला 5-6 कोटी रुपये लागणार होते आणि एवढा मोठा निधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता होती आणि ती महानगरपालिकेच्या माध्यमातून जरी प्रयत्न आपण सगळ्यांनी केला तरी सुद्धा ती होऊ शकली नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये 1-1.5 कोटी रुपयाचं त्याचे तरतूद या ठिकाणी केली आणि त्यामध्ये त्या कंपाऊंड वॉल आणि बारीक सारीक कामं या ठिकाणी आपण हा 1 कोटी आणि ते मागचा पॅगोडा केला आपण, असं साधारणपणे एखाद्या कोटीचं काम गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण या ठिकाणी करू शकलो. आणि म्हणून तसंही महानगरपालिकेच्या माध्यमातून उद्यान मेंटेन करणं हे जिकिरीचं काम आहे. अनेक जवळजवळ 600 उद्यानं महानगरपालिकेचे आहे आणि त्याच्या देखभाल दुरुस्तीचा खर्च हा मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये BOT तत्वावर ही उद्यानं द्यावीत अशा प्रकारची संकल्पना आली, परंतु प्रत्यक्षात त्यामध्ये आलेली नाही.
राहुल ढिकले यांच्या प्रयत्नातून नाशिक रोड परिसरातील प्रभागांमध्ये वेगवेगळ्या कामांचे लोकार्पण सोहळे सुरू असल्यानं नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन संतोष क्षीरसागर आणि मित्रपरिवार यांनी केले. या प्रसंगी महेंद्र आहिरे, श्याम खोले, गिरीश लवटे, भाई मंडलिक, योगेश पवार, मंगेश रोजेकर, देशमुख दाजी, केशव बोराडे, भाजपचे कार्यकर्ते, परिसरातील महिला आणि व्यापारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.